बघू शकता किती जास्त पाऊस झालाय आणि दुपारपासून पाऊस चालू आहे. पाऊस काही थांबण्याचं नावच घेत नाही. अजून पण एकदम कमी पाऊस असं चालू आहे. एकदम रस्त्याने असं पाणी वाहतंय आणि बहुतेक हा पाऊस सगळीकडेच असेल जेवढं मला माहिती आहे, कारण माझी ताई, माझी मम्मी वगैरे यांनी सांगितलं गावीसुद्धा पाऊस होतोय. इकडे मनी प्लांट मी पावसामध्ये ठेवला, म्हटलं जरा पावसाचं पाणी लागलं ना तर हा अजून छान होईल. याला लवकरच मी कुंडीमध्ये शिफ्ट करणार आहे. जेव्हा केव्हा करेल तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. अगोदर ग्लासमध्ये ठेवलेला, बट इकडे आल्यापासून ना ह्याला मी बॉटलमध्येच ठेवलेलं. आता ते काय मला बघवल्या जात नाही आहे ती बॉटल, <laughs> त्यामुळे ती बॉटल पहिले फेकून देईल आणि त्याला कुंडीमध्ये शिफ्ट करेल. इकडे संध्याकाळी थोडंसं लेटच लागले कामाला. म्हटलं आज काय स्वयंपाकाचं जे आहे थोडंसं बेत वेगळा आहे, पण शॉर्टकट पण नाही म्हणता येणार, बट ठीक आहे, म्हणजे कमी वेळात होऊन जाईल असं आहे. त्यामुळे मग इकडे अगोदर भांडे लावायला घेतले. 7 वाजलेत आत्ता आणि जेव्हा केव्हा मी तुम्हाला पाऊस दाखवला तेव्हा 6 वाजलेले होते. मग एक तास मी असंच रमटम केलं. आज संध्याकाळी चहा वगैरे पण नाही घेतला. म्हटलं विजय येईल तेव्हा चहा घेईल, कारण दुपारी ना मी लवकर चहा घेतला होता आज. त्यामुळं मग म्हटलं ठीक आहे चला आपण घेऊयात नंतर जेव्हा विजय येईल तेव्हा. इकडे भांडे काढून घेते, जे सुकलेले होते ते, जे ओले होते ते, कारण सुकलेले भांडे आपण लगेच लावू शकतो, ओल्या भांड्यांना आपण नाही लावू शकत लगेच. त्यांना पूर्ण आपल्याला कपड्याने क्लीन करून मग लावायला लागतं. आणि मला ना हे करायचं कंटाळा येतो कधी कधी, कारण ते सारखं मग हे भांडी वेगळी काढा, ती भांडी वेगळी काढा असं होऊन जातं. इकडे सकाळची भांडी जी असतात ती रात्री लावून घेते, रात्रीची भांडी जी असतात ती सकाळी लावून घेते. थोड्या वेळापूर्वी ना इकडे घरासमोरच भाजीवाला आला होता, जो की रोज येतोय, त्यामुळे मग आत्ता मला मार्केटला जाण्याची गरज पडत नाही. त्याच्याकडनं घेते जसं होईल तसं किंवा जसं पाहिजे तसं. आत्ता मग त्याच्याकडनं फ्रेश अशी कोथिंबीर आणि वांगे घेतलेत भरचे. तर कोथिंबीर एवढी छान आहे ना, मग मस्त अशी फ्रेश आणि गावरान कोथिंबीर आहे. गावरान कोथिंबीर शक्यतो मिळत नाही पुण्यामध्ये, पण मला मिळाली आज. आणि मला कोथिंबीरीचा वास खूप जास्त आवडतो, भले ती गावरान असो किंवा आपली ती साधीवाली असो, पण मला कोथिंबीरीचा वास खूप आवडतो. जेव्हा पण मी कोथिंबीर आणते ना तेव्हा त्याचा वास मी घेते म्हणजे घेतेच. आणि कोथिंबीर खाण्यासाठी मला खूप जास्त आवडते. तर अशी फ्रेश मस्त अशी कोथिंबीर असली ना की निवडण्यासाठी भारी वाटतं आणि अजिबात कंटाळा येत नाही. तर इकडे मी मस्त कोथिंबीर निवडून घेतली आणि आता मी भजीची तयारी करते, कारण मी बनवतीये खेकडा भजी, जे की मला परफेक्ट जमत नाही. म्हणजे टेस्ट तर जमते, टेस्टचं काय नाही आहे विषय, पण जी म्हणजे खेकडा भज्यांचा जो आकार असतो ना तो मला व्यवस्थित जमत नाही, पण तरी मी ट्राय करते. आणि विजयला खेकडा भजी खूप आवडतात. मला भजी हा प्रकारच आवडत नाही. हॉटेलमध्ये एकदम सॉफ्टवाली जी भजी मिळतात ना ती मला आवडती, बट आपण घरी वगैरे बनवतो ते नाही आवडत मला अजिबात. तर मग इकडे बनवायला घेतली. कांदा जे आहे ते अगोदरच कट वगैरे करून ठेवले भरपूर.
आणि त्यामध्ये मीठ टाकून त्याला थोडंसं चोळून साईडला ठेवून देईल, म्हणजे त्याला पाणी सुटेल. नंतर आपल्याला एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला खेकडा भजी वगैरे येत असेल ना, तर काही टिप्स असतील ना, तर मला तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा की त्याने त्याचा आकार कसा परफेक्ट येईल. तसं बघायला गेलं तर मी यामध्ये तांदळाची पिठीसुद्धा यूज करते, थोडंसं बेसन पीठ असं पण टाकते. आणि इकडे आता कढीची तयारी करायला घेतली आहे. भज्यांचं पीठ जे आहे ते नंतर मिक्स करेल, फक्त कांद्याला मीठ लावून ठेवून दिलं. पटकन अशी कढी बनवून घेते. आणि इव्हिनिंगला जर व्लॉग शूट करत असले ना, तर सुचत नाही की व्लॉगमध्ये नक्की दाखवावं काय. म्हणून मग आज रात्रीची जी काही लगबग आहे ना माझी, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. एकीकडे कढी टाकतीये आणि एकीकडे चहा उकळत ठेवला आहे. माझी तयारी अशी बघा की मी चमचा जो आहे भाजीचा तो तिकडेच विसरली रॅककडे, मी काही इकडे आणला नाही. मग ते तसंच जो हळदीचा चमच होता तो तसंच हातात घेऊन तिकडे गेली, मग तो चमच आणला. अशी काही माझी लगबग असते आणि मला असं वाटतं की तुम्हा सगळ्यांचीच अशी असेल. ज्या काही बायका आहेत, ज्या काही स्वयंपाक करतात त्यांना असंच होतं. आणि घाई असेल तर मग जास्तच होऊन जातं. इकडे मी कढी बनवून घेतली आणि आता कढीमध्ये ना थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर छान लागते कढीमध्ये वरतून घातली की. त्यानंतर कढीपत्तासुद्धा छान लागतो, बट आज माझ्याकडे कढीपत्ता नव्हता आणि मला काही भाजीवाल्याजवळ मिळाला नाही. इकडे चहा बनवून झाला आमच्या दोघांसाठी. तर विजय पावसामध्ये थोडंसं भिजून आलेला, त्यामुळे मग म्हटलं चहा ठेवते आणि मलाही प्यायला मिळेल, <laughs> कारण चहा खूप आवडतो मला. मग चहा पिण्यासाठी नसं काहीतरी कारण असतं. मी 2 दिवस चहा सोडते, तिसऱ्या दिवशी पुन्हा घेते, तिसऱ्या दिवशी पुन्हा विचार करते आजच्याच दिवस घेऊया, आता उद्यापासून पुन्हा सोडू, मग पुन्हा 2 दिवस गॅप ठेवते, मग पुन्हा घेते, असं होतं. माझ्याकडनं काही चहा सुटता सुटे ना, बघू काय होतंय काय नाही पुढे. तर इकडे कढीला सारखं सारखं हलवावं लागतं, म्हणजे ती फुटत नाही असं माझी मम्मी म्हणायची. त्यामुळे मग कढीकडे बघायला लागतंय, बाकीच्या गोष्टीसुद्धा बघायला लागतंय. म्हटलं चहा थंड होईपर्यंत ना मसाल्याचा डब्बा वरती आहेच, तर जे काही मसाले मला भजीमध्ये ॲड करायचे आहेत सो ते मी करून घेते. म्हणजे एकदा मसाल्याचा डब्बा ठेवून दिला की बाकीची कामं करायला मी मोकळी. इकडे बघू शकता सर्व जे काही आहे मी काढून ठेवलेलं टोपलीमध्ये. आता सर्व मिक्स करून घेते भज्याच्या पिठाला, जेवढं हवं आहे तेवढंच पाणी मिक्स करेल आणि लगेच भजी तळायला घेईल, कारण कढी रेडी आहे, मसाले भातसुद्धा होतोय, म्हणजे खिचडी मी लावली आहे कुकरला एका साईडला आणि आता भजी राहिली आहे. भजी झाली की लगेच जेवण करायचं. आणि आज ना एक गोष्ट आम्ही ट्राय करणार आहोत जी की आमच्यासाठी नवीनच आहे, आम्ही फर्स्ट टाइमच ही ट्राय करतोय. माझ्या मम्मीने मला सांगितली आहे. ती गोष्ट काय आहे ना ते तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी व्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि असं झालेलं, मला आज असं वाटत होतं की मी हा व्लॉग शूट करते पण मी तुमच्यासोबत शेअर काय करू, म्हणजे काय दाखवू काय नाही, जसं मी अगोदर बोलले. तर पूर्ण किचनचा जर व्लॉग दाखवायचा म्हटलं ना तर ते मला पण थोडंसं कुठंतरी ऑड वाटतं आणि तुम्हाला पण बघायला थोडंसं बोर होत असेल की फक्त काय किचन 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 असं होऊन जातं ना. त्यामुळे मग म्हटलं चला आज जे काय आहे ते आपण दाखवूयात, उद्यापासून बघूत काहीतरी नवीन करूत. इकडे जेवायला घेतलं वाढून दोघांना आणि आम्ही ना एका ताटामध्ये जेवतो पहिल्यापासनं, म्हणजे आम्ही असं कधी वेगळं जेवतच नाही, आम्हाला सवयच नाही आहे ती, म्हणजे एका ताटात जेवतो. तर काय काय माहिती, आम्ही वेगळं बसत नाही. आणि ते म्हणतात ना, एकत्र खाल्ल्याने प्रेम वाढतं, कदाचित आमच्यामध्येही वाढत असेल, माहिती नाही. तसं तर कधी आजपर्यंत जाणवलं नाही, जेवढं प्रेम होतं तेवढंच आहे. असं कधी जाणवलं नाही की हां आपण एकत्र खातोय मग आपलं प्रेम वाढतंय. <laughs> चला, असं हे काय म्हण असते, म्हणायचं फक्त म्हणून म्हणायचं. पण हां, मला ना नक्कीच माहिती आहे की मला यावरती ना कमेंट येणार की असं एकत्र खाऊ नये वगैरे असं तसं, पण ठीक आहे, हरकत नाही. मग इकडे वाढून घेतलं छान कढी, खिचडी आणि भजे. असं काही स्पेशल जेवायला असलं ना की स्नॅप काढायला मजा येते. मग आम्ही दोघंही जण आपापल्या मोबाईलमध्ये स्नॅप काढतो, सेंड करतो. आणि इकडे मस्त असं दिसत होतं ताट, मारत मारत आम्ही जेवत होतो. एरवी ना असं होऊन जातं की जेवायचं म्हटलं नाही तर TV चालू असतो किंवा मग दोघांपैकी कुणाच तरी एक मोबाईल असं लावलेला असतो समोर, आम्ही तो बघतो. बट आता व्हिडिओ चालू आहे ना, त्यामुळे जरा सिन्सिअरपणे आम्ही जेवतोय, <laughs> म्हणजे मोबाईल वगैरे नाही, पण आमच्या गप्पा चालू असतात जेवताना तरी. म्हणजे माझी तरी बडबड चालू असते. आमच्या दोघांमध्ये असं आहे की विजय शांत आहे आणि मी खूप जास्त बडबडी, त्यामुळे माझी बडबड चालूच असते. जेवण झालं, किचन आवरून घेतलं आणि ना इकडे आता एक एक्सपेरिमेंट करतोय आम्ही, जे की मम्मीने सांगितलेलं. माझी मम्मी आणि पप्पा जे हरिद्वारला गेले होते पतंजलीमध्ये, तिकडे शिबिर होतं रामदेव बाबाचं. तर तिकडे ना तिथल्या लोकांना सगळ्यांना ते रामदेव बाबा जे आहेत ते असं करायला लावायचे, पूर्ण लाईट्स ऑफ, पूर्ण अंधार वगैरे करायला लावायचे आणि तुपाचा दिवा लावायचा. त्या दिव्याकडे एकटक बघायचं, जेणेकरून आपली जी नजर आहे ती कमजोर झालेली जी नजर आहे ती व्यवस्थित होते, चष्म्याचा नंबर कमी होतो आणि नजर अशी चांगली होते, असं काहीतरी मला मम्मीने सांगितलं. 2 दिवसापूर्वी ना मला असं झालं, रात्री अचानक मी उठले, मला उजव्या डोळ्याने थोडंसं ब्लर दिसायला लागलं. मला खूप टेन्शन आलं, म्हटलं आता काय होणार माझ्यासोबत. मग मी हॉस्पिटलला जाऊन आले, डॉक्टरांनी सांगितलं की ड्रायनेस खूप वाढलाय. मग ड्रॉप दिला मला डॉक्टरांनी, सो तो ड्रॉप मला यूज करायला लावला. मग मी मम्मीला सांगितलं, अगं असं असं झालं म्हणून. मम्मी मला म्हणत होती तुम्ही असं असं करा म्हणून, त्याने फरक जाणवेल तुला. तर हे काय आपल्याला रोज नाही करायचं, आठवड्यातून 2-3 वेळा करायचं. आता बघू याने खरंच फरक पडतोय की नाही पडत हे पुढे चालून कळेलच. इकडे अगोदर मी थोडंसं तूप घातलेलं, विजय मला म्हणे की अजून थोडंसं तूप टाक त्यामध्ये, म्हणजे वात व्यवस्थित जळेल. मी अजून थोडंसं तूप टाकलं आणि आता याच्यामध्ये ना काय पचका झालाय ना किंवा काय प्रॉब्लेम झालाय ना तुम्हाला तो व्हिडिओच्या शेवटी कळेल. म्हणजे खूप असं मोठा प्रॉब्लेम त्यावेळेस मला वाटत होता, पण आत्ता नाही वाटत आहे. आणि इकडे आम्ही दोघं जण एकटक 5 मिनिट असं त्या दिव्याकडे बघत होतो. मला असं हॉरर मूवीसारखं ते सीन वाटत होता. हॉरर मूवीमध्ये दाखवतात ना असं कॅन्डल लावायची, मग एकमेकांचे हात पकडायचे आणि असं भूताला बोलवायचं, अगदी तसं वाटत होतं. <laughs> बस झालं ना?
आम्ही आत्ता ते केलं ना दिव्याला असं एकटक बघितलं तर पूर्ण डोळ्याला अंधारे आल्यात, सगळीकडे असं अंधार अंधार दिसतोय. आणि मला डोळ्याला पाणी येऊ लागलं. विजयला काहीच नाही झालं, काय माहीत कसं काय असं, तर मम्मीला विचारायला लागेल. आणि आत्ता इतकं मोठं प्रॉब्लेम झालाय ना, पूर्ण लाईट बंद होते. मी दिव्यामध्ये ना अगोदर थोडंसंच तूप टाकलेलं, तर तो दिवा थोडासा असं विजल्यासारखं होऊ लागला. तर विजय मला म्हणे की अजून त्यामध्ये तूप टाक. तर मी तुपाचा डब्बा मागून आणायला गेले आणि लाईट ऑफ होते. तर इथं मी ना आत्ता जेवता वेळी चष्मा माझा खाली ठेवलेला, तर माझा चष्म्यावरतीच पाय पडला, तर त्याचा काच वेगळा झालाय आणि फ्रेम पण जराशी वाकली आहे, कारण पूर्ण पाय पडलाय माझा त्याच्यावरती. आता याला नीट करायला लागेल. काच बसतोय की नाही माहिती नाही, मला तर नाही वाटत बसेल, कारण हे मेटलच्या चष्म्यासारखं नसतं का हे?
काय माहिती.
बस ना आता, नको ना इतक्या वेळ. हां होय, करू ना आपण 2-3 दिवसानंतर, एकदम नको इतकं करायला.
अरे पण काय नाही होत.
पहिली वेळ आहे ना, मला अजून पण अंधार येतं ते असं साईडला हे करायचं, साईडला फिरून बघ बरं.
ते दिसतं फक्त. चमकतंय ते सगळीकडं.
मला अजून पण अंधार येतं, पण ठीक आहे ना, नको ना आता करायला,
वाफ घेतो.
नको बस.
इथपर्यंत वाफ येते.
हा मग त्याचं काजळ जमा होत असतं, काजळ काजळ.
तुपाचं आहे ते.
आता ना मला या चष्म्यासाठी असं काहीतरी करायला लागेल. बघू आता विजयला बसायला लावते, बसलं तर ठीक, नाही बसलं तर बघू. पूर्ण हितेच वाकलंय ते. एवढं बघ बरं तर विजय.
फ्रेम पण वाकली आहे ती सगळी.
बसल का आता ते?
फ्रेम वाकलेली आहे ती.
इथून पुढं ना आता खाली ठेवावंच नाही लागणार त्याला. मी जेवता जेवता मला मगाशी थोडंसं हे होऊ लागलं, तर मग मी काढून ठेवलं, म्हणलं जेवल्यावर घालेल. मला काय वाटलं अगोदर ते चिटकवलेलंच आहे, पण त्याच्यात नंतर तिथे जागा दिसली आतमध्ये गॅप. हां त्याच कोपऱ्यात हे झालंय, ते दबले झालंय.
झालाय रेडी. मला टेन्शन आलं होतं की ऑप्टिकल्समध्येच न्यायला लागेल की काय काय माहिती, पण एकदम व्यवस्थित काच बसलाय आणि फ्रेम जी वाकडी झाली होती ना ती पण सरळ केली विजयने. हे जे काही दिव्याचे एक्सपेरिमेंट आहे जे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे किंवा ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी पण फर्स्ट टाईम ट्राय करते आहे, तर आता माहिती नाही त्याने खरंच फरक पडतो की नाही, तर पुढे कळेलच थोड्या दिवसानंतर. लगेच तर नाही ना फरक पडणार, पण तुम्हाला पण जर असा डोळ्याचा प्रॉब्लेम असेल माझ्यासारखा तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye, good night.